नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी जोरदार बॅटिंग करत सभागृहाचे लक्ष वेधले. अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलताना आमदार कल्याणशेट्टी यांनी तालुक्याच्या सिंचन प्रश्नावर तत्कालीन तालुक्याच्या नेतृत्वाने कशा पद्धतीने निधी मिळवण्यात अपयश मिळवले आणि भाजप सरकार सत्तेवर आल्यानंतर निधींची तरतूद केली गेली याचे श्रेय माजी मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जाते. परंतु तालुक्यात पाण्याच्या श्रेयवाद आणि गावागावात बॅनरबाजी करून तत्कालीन लोकप्रतिनिधींनी श्रेयवाद लाटण्याचा प्रयत्न करत आहेत, ही शर्मेची बाब असून 27 वर्षांपासून अक्कलकोट हा मतदारसंघ पाण्यापासून आसुसलेला असताना तत्कालीन लोकप्रतिनिधी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष राज्याचे राज्यमंत्री दर्जाचे मंत्रिपद उपभोगत असताना त्यांच्या कालावधीमध्ये किती निधी आणला हा सवाल उपस्थित करत त्यांनी सभागृहात माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचे नाव न घेता जबरदस्त शाब्दिक टोले लगावले. दरम्यान महाविकास आघाडी सरकारमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख हे 100 कोटी खंडणीमध्ये अटक होतात. अशा भ्रष्ट लोकांनी पारदर्शक पद्धतीने काम करणाऱ्या उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोलण्याचा नैतिक अधिकार नसल्याचा टोलाही आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी याप्रसंगी लगावला.
सचिन कल्याण शेट्टी.
माननीय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभा नियम 292 अन्वये विरोधकांचा जो अंतिम आठवडा प्रस्ताव आहे या प्रस्तावावर माझं मत मांडण्यासाठी उभा आहे.
आता विक्रमसिंग काँग्रेस आहे, त्याच्यानंतर तुम्ही आहे. हे बोरणारे साहेब आहेत खरं, पण तुम्हाला देतो.
अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा प्रस्ताव हा म्हणजे विरोधकांच्या दृष्टीने एक महत्वाचा प्रस्ताव असतो.
साहेब म्हणलेत बोरणारे साहेब त्यांच्याबरोबर जाणार आहेत.
सत्ताधाऱ्यांच्या विविध खात्यावर, सरकारच्या विविध खात्यावर बोट ठेवण्याच्या, त्या प्रश्नावर बोट ठेवण्याची ही संधी ही विरोधी पक्षाला असते. पण अध्यक्ष महोदय, हा अंतिम आठवडा प्रस्ताव विरोधकांचा जर पाहिला तुम्ही तर 90% विषय हे फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांच्या खात्याच्या संदर्भात आलेले आहेत. ह्यातून एक गोष्ट स्पष्ट होते की सरकारच्या कामावर कुठेतरी विरोधी पक्षी समाधानी आहे, कारण त्या विविध खात्याच्या प्रश्नावर कुठेही यात उल्लेख आला नाही. आणि देवेंद्रजींच्या विशेषतः गृह खात्याच्या खात्यावर बोट ठेवण्यात आलेला आहे. अध्यक्ष महाराज, ज्यांच्या काळामध्ये स्वतः मुख्यमंत्री म्हणायचे वाजे का लादे नाही का, ज्यांचे गृहमंत्री 100 कोटी वसुलीच्या चक्करमध्ये जेलमध्ये गेले, त्यांनी देवेंद्रजींच्या कार्यावर, देवेंद्रजींच्या कामावर बोट ठेवणं म्हणजे हास्यास्पद प्रकार. अध्यक्ष महोदय, या अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलताना खूप साऱ्या गोष्टी त्यांनी ज्या समाविष्ट केल्या त्यात एक महत्वाचा म्हणजे जलसंपदा आहे.
अपूर्ण जलसंपदाचे जे सिंचन प्रकल्प आहेत त्या सिंचन प्रकल्पाला न्याय देण्याची मागणी विरोधी पक्षांकडून या प्रस्तावामध्ये आलेला आहे. अध्यक्ष महाराज, ही विरोधकांची एक दांभिकता, हिपोक्रेसी आहे. आपण सत्तेवर असताना काही नाही करायचं, आपण विरोधात असताना त्या गोष्टीवर बोट ठेवायचे आणि मग काही झालं तर मग आमच्या काळात झालं होतं श्रेय घेण्याची परंपरा आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातलं एक उदाहरण घेतलं तर तुम्ही एकरूख उपसा सिंचन योजना म्हणून सिंचन योजना ही 1996ला जवळपास मंजुरी मिळाली. आज 27 वर्षांनी माझ्या मतदारसंघात पाणी मिळालं आहे आणि ते कुणामुळे शक्य झालं तर माननीय देवेंद्रजी जेव्हा 2018ला मुख्यमंत्री होते तेव्हा साधारण जवळपास 425 कोटीच्या कामाला सुप्रमा देऊन ह्या कामाला गती मिळवून दिली. अध्यक्ष महोदय, 27 वर्षे आमचा मतदारसंघ पाण्यासाठी असोसले होता, वाट पाहत होता. काँग्रेस जे विरोधी पार्टीचे नेते आहेत ते विरोधी पार्टी जेव्हा सत्तेत होती, अध्यक्ष महाराज 1999 ते 2004 माझ्या अक्कलकोट मतदारसंघाला कृष्णा खोरे मंडळाचं उपाध्यक्ष विरोधी पक्षानं काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाच्या नेत्यांनी दिलं आणि कृष्णा खोरे खात्याचं उपाध्यक्ष दिलं. पण 5 वर्षात पैसे किती दिले अध्यक्ष महोदय, तर 5 कोटी रुपये दिले फक्त. 2009 ते 14ला, 2004 ते 2009 मध्ये एक वजनदार खात्याचं मंत्रिपद माझ्या मतदारसंघाला विरोधी पक्षाकडे त्यावेळी मिळालं गेलं. आणि पैसे किती दिले अध्यक्ष महोदय 5 वर्षात? 17 कोटी रुपये. म्हणजे अध्यक्ष महोदय, 10 वर्षे तुम्ही आम्हाला राज्यमंत्रीचा दर्जा दिला, राज्यमंत्री दिला, मंत्रीपद 10 वर्ष दिले, पैसे किती दिले 10 वर्षामध्ये? 22 कोटी रुपये. माझ्या शेजारचा मतदारसंघ आहे, तिथं सीना माढा उपसा सिंचन योजना आहे. त्याच कालावधीमध्ये तिथले आमदार मंत्री नव्हते, कुठल्याही मोठ्या पदावर नव्हते, महामंडळावर नव्हते. त्या 10 वर्षामध्ये 150 कोटी रुपये खर्च करून पहिल्या 9 वर्षामध्ये स्वतःच्या मतदारसंघात पाणी आणले. आणि अध्यक्ष महोदय, माझा मतदारसंघ 27 वर्षे वाट पाहत राहिला.